अध्यक्ष महोदय श्री संत तुकाराम महाराजांनी वर्णन केलेल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री विठ्ठलाच्या दर्शनाला अवघ्या महाराष्ट्रातून वैष्णवांच्या दिंड्या निघाल्या जगदगुरु संत तुकाराम महाराजांच्या आजच देवतून प्रस्थान होते आहे ज्ञानेश्वर माऊलींची पालखी उद्या आनंदीवरून निघेल साधारण हजार वर्षाची परंपरा असलेल्या या वारीशी वारकरी भक्ती मार्गाशी महाराष्ट्राची नाळ जोडलेली आहे याची जाणीव या सरकारला आहे महाराष्ट्राची ओळख म्हणून जिची जगभर दखल घेतली जाते त्या पंढरपूरच्या वारीचा म्हणूनच आपण जागतिक वारसा नामांकनासाठी युनेस्को कडे प्रस्ताव पाठवतो आहेत आपल्या परंपरेची पताका खांद्यावर घेऊन जाणाऱ्या लाखो वारकऱ्यांविषयी कृतज्ञता म्हणून सरकारने या वर्षापासून प्रतिदिंडी वीस हजार रुपये निधी देण्याचा निर्णय घेतला आहे निर्मल वारी कोटी एकाहत्तर लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षाच्या माध्यमातून देहू आळंदी ते पंढरपूर या दोन्ही मुख्य पालखी मार्गावरील सर्व वारकऱ्यांची आरोग्य तपासणी केली जाणार आहे आवश्यकतेनुसार मोफत औषधोपचार देखील केले जाणार आहेत कीर्तनकार वारकरी भजनी मंडळ यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी तसेच पालखी मार्गाचे व्यवस्थापन करण्यासाठी मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे